नमस्कार, MARATHWADA NEWS 11 मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मंत्री छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार, महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. पूर्ण व्हिडिओ जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजेच येणारे अपडेट तुम्हाला सर्वात आधी आमच्या चॅनलवर बघायला मिळेल. छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार की याची चर्चा रंगली आहे. समता परिषदेचे बैठकीत पदाधिकाऱ्यांचा तसा सूर पाहायला मिळाला, तर भुजबळांची राजकीय कोंडी केली जात असल्याची कार्यकर्त्याची भावना आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप येणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बडे नेते तथा मंत्री छगन भुजबळ सत्तेतून बाहेर पडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. मुंबईत झालेल्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी तसा सूर बोलवून दाखवला आहे. भुजबळ नाराज आहेत. भुजबळ यांना लोकसभेत तसेच राज्यसभेला डावलल्यामुळे ओबीसीमध्ये नाराजी दिसून येत आहे. तसंच सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी होणार असल्याच्या ओबीसीवर अन्याय होईल असाही सूर बैठकीतून दिसून आला. सरकारमध्ये ओबीसींना मिळत असलेल्या सवलतीही अन्याय होत असल्याची भावना बैठकीत पदाधिकाऱ्यांनी बोलून दाखवली. छगन भुजबळांची राजकीय कोंडी केली जात असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्यामुळे भुजबळांनी हा निर्णय घेण्याचा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. त्यामुळे येत्या काळात छगन भुजबळाचं नाराजी नाट्य घडण्याची शक्यता असल्याची माहिती मिळत आहे. राज्यसभेच्या जागेसाठी सुनेत्रा पवार, पार्थ पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ इच्छुक असल्याची चर्चा होती. खरं तर भुजबळांची नाराजी ही आतापासून नाही, तर लोकसभा निवडणुकीपासून भुजबळांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली आहे. नाशिक लोकसभेच्या जागेचा तिढा अखेरपर्यंत रंगला. भाजप नेतृत्वाने आपल्या नावाला मंजुरी दिल्याचा दावा भुजबळांनी केला होता. मात्र अखेरच्या क्षणी हे तिकीट एकनाथ शिंदे ते हेमंत गोडसेंना देण्यात आलं. भुजबळांच्या अलीकडच्या अनेक हालचालीमुळे महायुतीला त्यांचा असंतोष वाढल्याची चर्चा आहे. तेव्हा भुजबळ पुढे काय करणार, त्यांचं पुढे पाऊल काय असणार याकडे राजकीय वर्तुळात सर्वांचं लक्ष लागलं आहे. या व्हिडिओबाबत आपले मत मराठवाडा न्यूजच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.